मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील दहिसर टोलनाका स्थलांतरणावरून वातावरण चांगलेच तापू लागले. शनिवारी ससून नवघर गावाजवळ परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी पाहणी करण्यासाठी गेले असता याच दरम्यान येथील स्थानिकांनी एकत्र येत या पाहणी दौऱ्याला तीव्र विरोध दर्शवला. महामार्गावर विविध ठिकाणी खड्डे पडल्याने दुरावस्था झाली आहे, त्यामुळे नागरिकांचे बळी जात आहेत. आधी रस्त्यांची स्थिती सुधारा अशी घोषणाबाजी करीत येथील स्थानिकांनी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. वसई पूर्वेच्या भागातून मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग गेला आहे. मुंबई, ठाणे, वसई, विरार, पालघर, मीरा भाईंदर यासह सुरत व अन्य भागाला जोडणारा महत्त्वाचा महामार्ग आहे. मागील काही वर्षांपासून या महामार्गावर पाणी साचून राहणे, खड्डे पडणे, वाहतूक कोंडी, अपघाताच्या घटना अशा विविध समस्या निर्माण होत होत्या. याचा मोठा फटका येथून प्रवास करणाऱ्या नागरिकांना बसत आहे. विशेषतः पावसाळ्यात फारच अडचणी येत असतात. या समस्या सुटाव्या यासाठी एकशे एकवीस किलोमीटर लांबीच्या रस्त्यावर कॉन्क्रिटीकरण केले आहे. यासाठी सुमारे सहाशे कोटी रुपये इतका निधी खर्च केला आहे. मात्र कॉन्क्रिटीकरणानंतर येथील स्थिती सुधारेल अशी आशा नागरिकांना वाटली, परंतु कॉन्क्रिटीकरणाचे काम ही अतिशय निकृष्ट दर्जाचे करण्यात आल्याचे चित्र दिसून येते. अनेक ठिकाणी खड्डे आहेत तर अनेक ठिकाणी ओबडधोबड रस्ता तयार करण्यात आलाय. त्यामुळे सातत्याने अपघाताच्या घटना समोर येत आहे. तर काही वेळा महामार्ग प्राधिकरणाच्या नियोजन शून्य कामामुळे महामार्गावर वाहतूक कोंडी होते. याचा मोठा फटका वाहन चालक यासह स्थानिकांना बसतो. नुकताच या कोंडीत रुग्णवाहिका अडकून दीड वर्ष मुलाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. असे असतानाही याकडे महामार्ग प्राधिकरण दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप येथील नागरिकांनी केलाय. The police news bureau, Vasai.